नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण कोणतं वाटण करणार नाही आहे किंवा पाण्याचा एकसुद्धा थेंब न घालता सकाळच्या डब्यासाठी मसाला खारं वांगं कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे. अगदीच खारं वांगं म्हटलं की ते सगळ्यांनाच आवडतं, पण सकाळच्या घाई गडबडीमध्ये वाटण करा किंवा अनेक मसाले काढा, हे सगळं कुटाणा न करता एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने दहा मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होते. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी वांगी घेतलेली आहे, सहा वांगी मी इथे घेतलेली आहे. आपल्याला जेव्हा मसाला खारं वांगं बनवायचं असतं तेव्हा वांगी जी आहे ती ताजी आणि कवळी अशी घ्यायची, जास्त मोठी निबार झालेली वांगी अजिबात घ्यायची नाही. मुलांना जर तुम्ही डब्यावरती वांगी देत असाल खारं वांगं बनवून तर पाठीमागचा देठाचा भाग अर्धा कट करून त्याची जे काटे असतात ते काटेसुद्धा काढून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित ते खाता येतात. तर वांगे मी काटे काढून पाण्यामध्ये ठेवलेले. मसाल्यासाठी मी इथे थोडेसे शेंगदाणे गरम करून त्याचा कूट करून घेतलेला आहे, बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, हळद, हिंग, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, गरम मसाला मी इथे घेतलेला आहे आणि जो आपला घरगुती मसाला असतो तो इथे मी एक चमचा यामध्ये घेतलेला आहे. आता तुम्ही इथे थोडीशी आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, ज्यामुळे थोडीशी आंबट तिखट अशी चव येते. आणि चवीप्रमाणे एक मोठा चमचा मी इथे मीठ घेतलेले आहे, कारण वांगं आपण इथे खारं बनवत असल्यामुळे थोडं मिठाचं प्रमाण आपल्याला इथे जास्त वापरायचं आहे. हा सगळा मसाला एकत्र मिक्स करून घ्यायचा. आता मसाला खूप मोकळा मोकळा फडफडीत झालेला आहे, त्यामुळे काय होतं, जेव्हा आपण वांग्यामध्ये मसाला भरतो तेव्हा तो लगेच खाली पडून जातो. अशा वेळेस काय करायचं, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. इथे आपल्याला पाण्याचा कोणताच वापर करायचा नाही, एक थोडंही पाणी आपल्याला इथे लावायचं नाही आहे. तर मी इथे एक छोटी पळीभर तेल घालून घेतलेले आहे आणि मसाला मिक्स करून घेतलेला आहे. आता वांगे आपण इथे चिरून घेणार आहे. अशा चार खापांमध्ये वांगे आपण चार भागांना कट देणार आहे आणि वांगे चिरून व्यवस्थित घेणार आहे. आतमध्ये किडके आहे का नाही ते सुद्धा आपल्याला इथे चेक करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीने वांगे आपण इथे चिरून घेतलेले. आता जो मसाला आपण इथे मिक्स करून घेतलेला आहे तो मसाला वांग्यामध्ये व्यवस्थित दाबून भरायचा. दाबून का भरायचा, तर मसाला असा पडू नये, कारण आपण पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे, त्यामुळे मसाला खाली पडला तर तेलामध्ये तो थोडासा करपतो, म्हणून वांग्यामधून मसाला पडणार नाही त्यासाठी आपल्याला एकदम असं दाबून दाबून वांगी भरून घ्यायची आणि वांग्याचं शेवटी तोंड असं जुळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मसाला आपला चांगला भरून गच्च भरून घेतलेला आहे.
प आता कढईमध्ये मी इथे दोन मोठ्या पळ्या ज्या असतात ते तेल इथे घालून घेतलेले आहे. थोडंसं तेल मी इथे जास्त वापरलेलं आहे, कारण मी इथे पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहे, कारण पाणी घालून वांगं करायला आपल्याला तेवढा वेळही नसतो सकाळच्या भरी, त्यामुळे आपण तेलावरतीच ते फ्राय करून घेणार आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी त्यामध्ये घालून घेतलेली आहे थोडी थोडीशी हळद आणि हिंग आपल्याला यामध्ये घालायचे वांग्याला कलर येण्यासाठी. आणि त्यानंतरनं जी मसाला भरून घेतलेले वांगे ते आपल्याला तेलामध्ये ठेवून घ्यायची आणि व्यवस्थित हलक्या हाताने आपल्याला असं जास्त पटापटा वाकडी तिकडे न हलवता व्यवस्थित एक एक वांगं तेला तेलामध्ये चांगलं व खालीवर करून घ्यायचं आणि झाकण ठेवून गॅस मात्र एकदम बारीक आपल्याला ठेवायचा. अगदी दहा मिनिटात वाफेवरती आपली वांगी इथे शिजली गेलेली, कारण इथे वांगी आपण कवळी घेतली होती. तर तुम्ही इथे बघू शकताय छान अशी वांगी शिजली गेलेली आहे. त्यांचा कलरसुद्धा तुम्ही इथे बघू शकताय छान असा हिरवागार दिसतोय. शिजलेलं वांगं लगेच आपल्याला कळून येतं, भाजी एखादी शिजली की त्यांचा लगेच आकार बदलतो, कलर बदलतो. तर तुम्ही इथे बघू शकता छान असं चमचमीत आपलं इथे मसाला खारं वांगं सकाळच्या डब्यासाठी मी इथे बनवून घेतलेले. रेसिपी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि नवीन अशी दाखवलेली. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक मात्र नक्की करा आणि कशी वाटली आहे ते कमेंट करून मात्र नक्की सांगा. परत एकदा अशीच रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा.